राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आज दिनांक 18 ऑगस्ट 2014. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. आंतरीचा कृष्ण जागवावा. जिल्ह्यात गोकुळ अष्टमी निमित्त श्रीकृष्ण भक्ताचे जागरण. यात्रा काढून आमदार पंकजा पालवे विदर्भात मराठवाड्याचे राजकारण लढवणार. पक्षांतर्गत विरोध डावलून आज यात्रेची घोषणा होण्याचे संकेत. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालयाच्या लोकार्पणाची गडबड. शासकीय यंत्रणा गतिमान, सोनिया गांधींची उपस्थिती राहण्याची शक्यता. शिवसेना प्रवेशासाठी चिखलीकरांचे कार्यकर्ते मुंबईला रवाना. प्रवेशाआधीच गटबाजीला उधाण. आता बातमीपत्र विस्ताराने. हिंदू धर्मातील विलोभनीय, लोभस आणि वैदक अशी देवता म्हणजे श्रीकृष्ण. श्रीकृष्णाचा जन्म श्रावणातील अष्टमीच्या मध्यरात्री झाला. सर्वांच्या श्रद्धेचे स्थान असलेल्या या श्रीकृष्णाचा जन्मदिवस गोकुळ अष्टमी म्हणून देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. जिल्ह्यातील कृष्ण भक्तांनी या गोकुळ अष्टमीच्या मध्यरात्री गवळणी भारुडे भक्तिगीते कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्याचबरोबर शहरातील कृष्ण मंदिरात कृष्णकथेचे देखील आयोजन करण्यात आले होते. वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने कृष्ण भक्तांनी मध्यरात्रीपर्यंत जागरण करून मिठाई आणि गोड पदार्थाचे वाटप करून कृष्ण जन्माष्टमी साजरी केली. तर अनेक शाळा आणि वसतिगृहामध्ये आज कृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडी फोड कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या वडिलांच्या राजकीय वाटेची रिओढ करत कैलासवासी गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या आमदार पंकजा पालवे या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापविण्यासाठी सुमारे 3000 किलोमीटरची संघर्ष यात्रा काढून निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. विदर्भात या यात्रेची सुरुवात होणार असून मराठवाड्यात तिची सांगता होईल. विदर्भात उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ही यात्रा जाणार असून किमान 100 ते 120 विधानसभा मतदारसंघातून या यात्रेचा प्रवास होणार आहे. गोपीनाथ मुंडे यांनी 1995 मध्ये संघर्ष यात्रा काढून त्यानंतर भाजपा शिवसेना युतीची सत्ता आली. त्याच धर्तीवर या यात्रेची रूपरेषा ठरविण्यात आली आहे. वडिलांच्या पावलांवर पाऊल टाकून निवडणुकीच्या रणमैदानात उतरण्याची भूमिका मांडत कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य आणण्यासाठी पंकजा मुंडे प्रयत्न करत आहेत. सभा व मेळाव्यामधून भाजपाला पोषक वातावरण तयार करण्यासाठी ही यात्रा आयोजित करण्यात आली आहे. या महिन्याअखेरीस शक्यतो गणेश चतुर्थीपूर्वी या यात्रेची सुरुवात करण्याचे नियोजन आहे. ही यात्रा काढण्यास पक्षातील काही नेत्यांचा विरोध असल्याची चर्चा होती, पण आता प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस आणि विरोधी पक्षनेते विनोद तावडे हे या यात्रेची घोषणा सोमवारी करणार आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्मोकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शहरातील विष्णुपुरी भागात सुमारे 112 एकरमध्ये बांधण्यात आलेले कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालयाची नवीन वास्तू मागील अनेक महिन्यांपासून लोकार्पणाच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक वेळा या वास्तूच्या लोकार्पणाचा मुहूर्त देखील काढण्यात आला, परंतु ऐनवेळी राजकीय नेत्याच्या उपस्थिती अभावी ठराविक कार्यक्रम पुढे ढकलण्यात आले. आता लवकरच आगामी विधानसभेच्या आचारसंहिता लागू होणार आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्ह्याची शोभा वाढवणाऱ्या वास्तूचे राजकीय श्रेय लाटण्यासाठी स्थानिक राजकारण्यांनी लोकार्पणाचा मुहूर्त उद्या 19 ऑगस्टला काढला असल्याची माहिती मिळत आहे. अद्याप शासकीय स्तरावर मात्र याबाबत अधिकृत अशी कोणतीच माहिती देण्यात आली नाही. पोलीस यंत्रणा आणि प्रशासकीय यंत्रणांनी याबाबत बैठकीचा आणि नियोजनाचा सपाटा लावला आहे. कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांच्यासह केंद्रातील सोनिया गांधी, काही वरिष्ठ नेते येणार असल्याची चर्चा आहे. माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर हे मागील अनेक दिवसापासून शिवसेनेच्या संपर्कात असल्याच्या चर्चा होत्या. उद्या दिनांक 19 ऑगस्ट रोजीच्या मुहूर्तावर ते शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना प्रवेश करणार आहेत. चिखलीकर आपल्यासोबतच राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांना आणि लोकप्रतिनिधींना शिवसेनेत घेऊन जाणार आहेत. त्या अनुषंगाने काल सायंकाळी चिखलीकरांच्या कार्यकर्त्यांचा चंबू मुंबईला रवाना झाला आहे. चिखलीकरांना शिवसेनेत खेचण्यात जिल्हा प्रमुख प्रकाश कोटगे यांचा पुढाकार असून कोटगे देखील मुंबईला रवाना झाले असल्याची माहिती आहे. शिवसेनेकडून विधानसभेची इच्छुक असलेली लोह्याचे नेते प्राध्यापक मनोहर धोंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मात्र गटबाजी दाखवत सुरुवातीपासूनच चिखलीकरांच्या शिवसेना प्रवेशाला विरोध केला आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे दुसरे जिल्हा प्रमुख हेमंत पाटील आणि माजी महापौर सुधाकर पांढरे यांनी मात्र चिखलीकरांच्या शिवसेना प्रवेशाचे आपल्याला कोणतेच सोयरसुतक नसल्याचा आव आणला आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. 6000 क्विंटल साखरेने होणार जिल्ह्यातील नागरिकांचे तोंड गोड. सणासुदीच्या मुहूर्तावर जिल्ह्यात साखरेची आवक. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर बापूसाहेबांचा देखील उद्घाटनावर भर. धर्माबाद नगरपंचायतमध्ये 1 कोटीच्या विकास कामाचे भूमिपूजन. विविध मागण्यांसाठी उद्या जिल्हा परिषद कर्मचारी करणार निदर्शने. आज असणारी काही वाढदिवस: करण सिंग बैस, मुकेश सोनी, अमर कुमार, निलेश लांडगे, गोविंद गुप्ता, महेश चांदणे, अजय कानावडे, सुनीता मुदडा या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. आंतरीचा कृष्ण जागवावा. जिल्ह्यात गोकुळ अष्टमी निमित्त श्रीकृष्ण भक्ताचे जागरण.
यात्रा काढून आमदार पंकजा पालवे विदर्भात मराठवाड्याचे राजकारण लढवणार. पक्षांतर्गत विरोध डावलून आज यात्रेची घोषणा होण्याचे संकेत. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालयाच्या लोकार्पणाची गडबड. शासकीय यंत्रणा गतिमान, सोनिया गांधींची उपस्थिती राहण्याची शक्यता. शिवसेना प्रवेशासाठी चिखलीकरांचे कार्यकर्ते मुंबईला रवाना. प्रवेशाआधीच गटबाजीला उधाण. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.